नमस्ते महाराष्ट्र. सर्वांच्या हातात मोबाईल आल्यानं सगळं कसं अगदी सोपं झालंय. मोबाईलवरून UPI payment होऊ लागलं. UPIमुळे घर बसल्या बँकांसंबंधीची कामे एका क्लिकवर आपण सर्वजण करू लागलो. पण हे सर्व करत असताना UPI पेमेंटवरती काही मर्यादा होत्या, त्यामुळे ठराविक रक्कमच ट्रान्सफर होत होती. मात्र आता खुद्द भारतीय रिझर्व्ह बँकेनं म्हणजेच RBIनं UPI पेमेंटची मर्यादा वाढवली आहे. पण ती मर्यादा किती लाखांपर्यंत केली आहे, ही मर्यादा कोणत्या व्यवहारावर वाढवली आहे, तसंच LPG gas सिलेंडरमुळे एखादी दुर्घटना घडल्यास त्याच्यावर किती रुपयांचा विमा मिळू शकतो, ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या हक्काच्या News bhari या marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी दीपक चौगले. भारतीय रिझर्व्ह बँकेनं UPI पेमेंटशी संबंधित काही महत्त्वाचे बदल नुकतेच जाहीर केलेत. नव्या बदलांमुळे लाखो रुपयांचं पेमेंट काही सेकंदात होऊ शकतं. RBI governor Shaktikanta Das यांनी शुक्रवारी 8 डिसेंबरच्या पतधोरण बैठकीत याची घोषणा केली. हा नवा बदल शैक्षणिक संस्था आणि रुग्णालयासंबंधी आहे. रुग्णालये आणि शैक्षणिक संस्थांमधील UPI व्यवहाराची मर्यादा 5 लाख रुपयापर्यंत वाढवण्याची घोषणाही दास यांनी केली. याआधी ही मर्यादा फक्त 1 लाखांपर्यंत होती. RBIच्या या निर्णयानंतर UPIच्या मदतीने आता तुम्हाला हॉस्पिटल आणि शैक्षणिक संस्थांमध्ये जास्त पेमेंट करता येणार आहे. या निर्णयामुळं रुग्णालयाची बिले आणि शाळा कॉलेजची फी भरताना होणारी गैरसोय मात्र नक्की कमी होणार आहे. म्हणजे बघा, याआधी रुग्णालय, शैक्षणिक संस्थांमध्ये जेव्हा पेमेंटची रक्कम जास्त असते त्यावेळी NEFT, RTGS सारख्या पद्धती वापराव्या लागत होत्या. या संपूर्ण प्रक्रिया वेळखाऊ होत्या, तसेच इतर अनेक तपशील त्याला जोडावे लागत होते. मात्र आता UPI IDद्वारे 5 लाखांपर्यंत पेमेंट अगदी सहज करता येणार आहे. आता LPG सिलेंडरचा वापर करण्यासाठी एक महत्त्वाची बातमी. एखादा LPG cylinder दुर्घटनाग्रस्त झाल्यास होणाऱ्या नुकसानाची तेल विपणन कंपन्या भरपाई देतात. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू राज्यमंत्री रामेश्वर तेली यांनी लोकसभेत हिवाळी अधिवेशनात याबाबत याची माहिती दिली. कोणत्या व्यक्तीला किती विमा मिळणार? तेल विपणन कंपन्यांसोबत रजिस्टर असणाऱ्या सर्व LPG ग्राहकांना विमा कवच दिले जाणार आहे. सिलेंडर आगीमुळे मृत्यू झाल्यास प्रति व्यक्ती 6 लाखांचे अपघात कव्हर दिले जाईल. यामध्ये मालमत्तेचे नुकसान झाल्यास 2 लाख रुपयापर्यंतचा कव्हर मिळेल. सिलेंडर आगीमुळे एखादी दुर्घटना घडल्यास याची माहिती प्रथम तेल विपणन कंपनींना कळवा. त्यानंतर वितरकाकडून संबंधित तेल विपणन कंपनीला याची माहिती दिली जाईल. वितरकाने ही माहिती संबंधित तेल कंपनीला कळवल्यानंतर तेल कंपनी विमा कंपनीला याची सर्व माहिती देईल. त्यानंतर संबंधित विमा कंपनी विमा पॉलिसीच्या तरतुदीनुसार निर्णय घेईल. ही तुमच्या कामाची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा आणि News bhari या marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.